आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील खमताणे येथील धर्मा तानाजी पाटील सार्वजनिक वाचनालय वाचन संकल्प महाराष्ट्राच्या उपक्रमांतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वाचकांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी, वाचन संस्कृतीला चालना मिळावी म्हणून राज्यभरात हे अभियान राबवण्यात येत आहे. खमताणे येथील वाचनालयातही या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात आली. या निमित्ताने वाचनालयात ग्रंथ प्रदर्शन, सामुदायिक वाचन, वाचन संवाद, सभासद नोंदणी अभियान आदी कार्यक्रम राबवण्यात आले. या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांची वाचनालयात भेट घडवून आणली. ग्रंथपाल हेमंत बागुल यांनी विद्यार्थ्यांना वाचनालयाच्या कामकाजाची ओळख करून दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी सामूहिकरित्या विविध पुस्तकांचे वाचन केले. वाचनालयाचे खजिनदार भास्कर लोखंडे यांनी वाचन केल्यामुळे मनावरील ताणतणाव कमी होण्याला मदत होते. रोज किमान अर्धा तास तरी पुस्तकाचे वाचन करावे. वाचनामुळेच आपण वाचू शकतो हे प्रत्येक विद्यार्थ्याने लक्षात ठेवले पाहिजे. यामुळे त्यांच्या ज्ञानात अवांतर वाढ होत असते. या प्रसंगी विद्यार्थ्यांना वाचनाचे महत्त्व व वाचन संस्कृती वाढवण्याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी सचिव दिगंबर वाघ, कार्यकारी मंडळाचे सदस्य, प्राथमिक शिक्षक, ग्रामस्थ व वाचक उपस्थित होते. लिपिक रवींद्र बच्चाव यांनी उपस्थितांचे आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.